नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनेलच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तर मित्रांनो आजचा जो ब्लॉग असणार आहे ना तो असणार आहे फिशिंगचा आणि आज आम्ही सर्वजण चाललो आहे म्हणजे एक डीप सीमध्ये फिशिंग करायला तर माझ्यासोबत आहे तो म्हणजे प्रवीण आहे पाठी त्याच्या पाठी आहे प्रसाद आणि दिपू आणि राहुल आहे आणि आतमध्ये कोण आहे ते पण तुम्हाला दाखवतो आणि आज आम्हाला घेऊन चालू ते म्हणजे आपली जागा हे नेहमी नेहमी फिशिंगला ज्या मोठमोठ्या ट्रीप होतात ना त्या आतदार घेऊन जातो तुम्ही त्यांचा व्हिडिओ बघितला असाल तर मी आता खाली तर इथे आपण बघू शकता बंधू आहे बंधूंची एक तयारी चालू आहे आणि इकडे योगेश भाऊ आहेत आणि तिकडे सिमेट आणि सागर भाऊ आठमागाची म्हणजे सागर भाऊ यांची सर्वांची तयारी चालू आहे गल बांधण्याची आणि मी फक्त बसले व्हिडिओ करत तर आज बघणार आहोत आपण आपल्याला या ट्विटमध्ये काय मिळते कारण आम्ही दोन वेळा या स्पॉटची ट्विट केली आणि निराश झालो फक्त पेंड मासे लागले होते आम्हाला बाकी आम्हाला काहीच मिळालं नव्हते दोन छोटे खोबरे होते ते पण आम्ही रिलीज केले होते तर आज बघूया एक नवीन आशा घेऊन चाललो फिशिंगला आजचा सेटअप जो असणार आहे तो आम्ही बेड फिशिंग पण करणार आहोत आणि स्पिनिंग जिगिंग

something from तर मी जे जे समोर बघताय ना ते आहे आपली मुंबई आणि गेटवे दिसते ताज हॉटेल ओब्राय हॉटेल दिसते आपल्याला इथून कॅमेरामध्ये तेवढं दिसत आम्हाला क्लिअर दिसतंय आणि आता जे आम्ही आलोत ना ते सनक्रॉक जो खडक आहे तिथे आलो प्रवीण इथे काय होते बोलतात पाऊंड कॉम्पिटिशन होते पास करेंगा, पास करेंगा, ओपन स्विमिंग तर इथे ही लाईट हाऊस जी आहे ना तिथं सी, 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 सी स्विमिंगची कॉम्पिटिशन होते पाच किलोमीटर ना पाच किलोमीटर अशी सनक्रॉक हा सनक्रॉक ते गेट ऑफ इंडिया हा इकडे आहे तो म्हणजे गेट ऑफ इंडिया इथं प्रवीण नेहमी येतं आणि तुम्हाला बघा हे दाखवतो जुगाड दाखवतो एक हा बघा एक आमच्या पोरांची भरपूर मेहनत आहे हा बघा दोन जिग एकत्र लावलेत एक, लाव एक मोठा त्याचे खाली मेल फिमेल आहे जोडी आहे तर याला भर भरपूर कॅच होतील आणि हा जे सर्व क्रेडिट आहे ते म्हणजे योगेश भाऊना योगेश भाऊंची मेहनत आहे आणि प्रवीण दादा आहेत ते त्यांना सपोर्ट करतात आणि इकडे आहे तो म्हणजे प्रसाद आपलं वेट लावून बसला आहे हे बघा प्रवीणचा वेटचा प्रसादचा वेटचा सेटअप बघा बघा इथे लावले ते म्हणजे वेट तीन बोल्या लावल्यात लोखंडी आणि मध्ये स्वेल्स आणि लिडर लाईन आहे आणि खाली लावलं ला ला तर म्हणजे हुक आणि प्रसादनी लाईनला एफ जी नॉट लावलं आहे सुमित काय सध्या टेन्शनमध्ये नाही आणि सागरभवनची तिकडे ट्रॉलिंग चालू आहे आणि बंधू वाट बघतात स्पॉटला पोचण्याची तर बघा इथे एक लाईट हाऊस हो आहे तर बघूया आपल्याला पुढे काय काय बघायला मिळते इथे पहिलीच कॅच अभिनंदन प्रवीण मुलायन ग्रुपर रेड हेड ला पहिला आप आपला नॉयबी तर प्रवीण नॉयबी लुरूचा मानकरी ठरलाय माझ्याकडून प्रवीणला नॉयबीचा एक लुरू देणार आहे मी थँक्यू हो का राहुलला एक नंबर किंग साईजचा सा, गोबरा लागला बघ ब्लू लाईन ग्रुपवर अगं पतर याचा फोटो पण काढता येणार नाही पण पहिला एक फोटो काढायचा मग याला रिलीज करू आपण दाखव सेम गोरे थांब हा मग सारखं सोडते बघ हा जा बाबा जा पण परत आम्हालाच लागते तिकडे आमच्या तिकडे राहुलला भेटला एक ब्लू लाईन ग्रुपर मिळाला ह्याच्या आधी एक मिळाला तो रिलीज केला एक नंबर साईजचा सा होता तो आणि <laughs> आता एक हा एक आहे काय लावलं भेटला कोलंबी कोलंबी बघा मित्रांनो कोलंबीवर एक नंबर गेम आहे कधी आलं तर कोलंबीच घेऊन यायच्याकडे

आणि हे जर वाम हे आज ह्याचे चावलं ना राहुलचे तर माझ्याकडून सगळ्यांना पार्टी बघा चावल्यावर रक्त काढलं पाहिजे जाऊन <laughs> नाही ना, चावली बोललो <laughs> कट करेक्ट कट बरे एवढे मेहनत केल्यावर